झालं आता नाही चल वय रे चल लवकर.
ए, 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 शांत बसा ना. काय तुम्ही काय मजाक लावली का रे?
ए, हो बाई, चला.
मजाक लावली का तुम्ही?
दोन्ही हातात काढलं.
अरे मी घाबरतोय आधी तर तुम्ही काय
ए, वंशी आणा, बांधून ठेवा ते.
अगं बाया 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 बीपी लो झाला आधी बीपी चेक करा ना माझा.
झालं आता नाही चल वय रे चल लवकर. काय झालं?
नादच नाही करायचं.
तात्या.
अरे चार रक्त निघलंय त्याच्या कलरवरच निघणार ना.
ते बाबाच होते बघ बरं.
बाबा.
मयूर शेठ.
काय नाही बावड्या, तसं नाही.
अरे रक्तगट चेक कर चल.
हा काय होते?
राम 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 दाबा ना दाबा ना. अयो अयो.
म्हणजे काय झालं भावडे, काय झालं? त्याने इंजेक्शन घेतलं नाही आजपर्यंत, त्याला इंजेक्शन नाही
अहो, अरे ते ना घाबरतं लहान मला.
अय मयूर, अय मयूर.
लहान मला घाबरतं.
त्याने इंजेक्शन नाही घेतलं आजपर्यंत.
त्याने अजूनपर्यंत इंजेक्शन नाही घेतलं.
एवढी शिक्षण सांगता करता आयो.
मला वाटलं रक्त आलं तर.
राम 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 राम. लय रक्त निघलं का आता?
चल चल पण माझ्या वाटत थांब लवकर बरोबर.
आलं आलं करायला लागलं रक्त भराय परत.
ते हे घे कापूस तिथं.
ठीक आहे. अरे कवा
अरे यो मला मला नाही आवडत बाहेरचं काय
तू बी घेतलं का एक?
तुझं नाव बिव सांग. हा ये.
याचं डबल करा वजन जास्त बरं.
सेम आहे तुझं माझ्या काही नाही तीन चार किलो भरेल.
बावड्या त्र्याऐंशी, तिथं त्र्याऐंशी म्हणजे पंच्याहत्तर.
मला घे नाही पडा मग तुला काय राव असं वाटत होतं तुला.
पाव देतो पुरे. नाही पाव नाही मग एवढं का?
हे दे लागा.
ए सोन्या पाव दे रे.
धरा.
अरे भजी खाल्ल्या तर नाही तर फुटण्यामध्ये कोण बाबा कोण फुटलं?
दोन एक एक.
बारे पण साडे सहाशे रुपये झालं पाहिजे जास्त कसं झालं?
अरे लाज वाटत जरा लाजा.
तीस रुपये एक भजी खाल्ली ना मी. खरं बोलून
हा, दोन खाणार होतो पण बाबी म्हणा नको बाई पैसे वाढवतात तिथे.
खरं बोला, तुम्ही एक भजी खाल्ली की नाही?
बाबी अरे
मुख्य पुजारी. मुख्य पुजारी आहेत महाराज आहे आमच्या मंदिराचे. बारा महिने आरती करतात.
एखाद्याची.
फक्त कधी कधी काय होते मासे खाते.
हा, अहो, ते उचल मामा. आधी ज्ञानीचे जायचं चेक करा, मग पोरांचे करा.
काय कमी कमी येते का?
हा.
ते कोणते पुजारी? ते मुख्य झाले. ही टाळकरी मॅडम मंडळाची.
काय नाही चालू, काय नाही काहीच नाही होत.
झालं
झालं चल, थोडं राहिले, काय नाही एवढे.
झालं सानू.
झालं. हम्म, बस.
आज झालं पण याला किती टेन्शन आले?
झालं बाळा.
होय संख्या, याला किती टेन्शन आले पण?
दाद्याला ना हा, झालं झालं, चल. दादू तू बी कर, चल.
दादा एक नंबर पोरगा आहे.
दाद्या बोट कोण दिली दाद्या?
दादा एक नंबर पोरगा आहे.
ते हसू दे उलट. दाद्या ते बोट द्यायचं काही.
बावडे जाऊन आणला, पळून गेला. बावडे चेक करायला जाऊन आणला होता.
ए यार, किती मिली काय बघतोय? बावडे असं आणला धरून इथं.
पळून गेला परत थांबलंच नाही.
अरे लय पटकन भरलं रे.
दादा कोणतं हॉटेल बघायचं दादा?
चाचणी लावलं.
हा त्याचं बघायचं हा?
चाचणी लावलं.
हो, यांना ना दोन हजार दोन.
थांब ना यार, थांब ना थोडं, खाऊ दे.
यांना ना दोन हजार दोन पिशव्या लावा लागतात.
अरे आता तसंच निघते आपलं मोकार. तुला तर खाणं ठेवलं त्यांची घेऊन.
बावड्या, ए बावड्या, बावड्या,
चालू.
अरे घेऊन
आतमध्ये ये.
येतो ना.
अरे आतमध्ये ये.
हो, त्या बा बावड्याला आहे ना.
चाललंय बघा हे काय काय उलट भरावं लागेल नाही तर आज काढायचं उद्या भरायचं.
बावड्या इकडे ये.
उद्यापर्यंत तयार होईल,
ए,
उद्यापर्यंत एवढं तयार होईल.
मयूर, मयूर, ए,
चला ऐक, चला नंबर लावा.
तुम्हाला सगळं जमत नाही का?
बावड्या नंबर लाव.
चला उडा.
मॅडम घ्या ना जरा. याचा पण घ्या.
एवढे चोवीस तासात तयार होतो.
याचा याचा आधी घ्या.
बावड्याचं पण घ्या बरं का.
अरे बावड्या काय बावड्या रावल्या काय
ते काय तुला काय? ए, अरे इथं थांब ना तू, तिकडं कुठं चालला?
बावड्याचं घ्या, बावड्याचं पहिल्यांदा.
बावड्या तू आत्ता कर. आपण तू कर ना आधी पहिलं.
आता हा पहिल्यांदा बावड्याचं घ्या चला.
ए, दोन मिनिटं थांबा ना, मी सगळं करणार आहे राव. थांबा ना दोन मिनिटं.
नाही नाही, बावड्याचं आधी घ्या.
तात्या रक्त पातळ झाले म्हणतात ते. होय तात्या, पातळ झाले म्हणते ते. घट्ट झालं पाहिजे वया मनाने जुनं रक्त म्हणल्यावर.
गोळी नाही ना त्यांची ना, दोनच काढायची ते बरं मोठी पिशवी नको. चुकी गप्पा राव.
पोराला कोल्हापूरला पाठवायची मला.
बाबू.
तुम्ही काय रक्त काय वाढवायची, त्याचं कमी करायला होतं.
हो घ्या. गेला.
काय झालं?
नादच नाही करायचं.
तात्या.
काळ छार रक्त निघलंय. त्याच्या कलरवरच निघणार ना.
झालं काय?
काळ निघाले का?
हा ना.
तिसरे बंद घ्या काय.
तात्या इकडे बघा जरा, डोळे उघडा जरा.
बावडे एकदा कर. काहीच नाही होत बावडे, घे एकदा. हा घ्या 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 हो.
हो, ती सुई लय मोठी.
सुई बारीक आहे बावडे इथे, इथे सुई बारीक आहे.
हो, ही जायचं नाही, ती लय मोठी. मला खरंच नाही,
ते मास्क आहे का मास्क?
आवाज बंद.
करा ना जरा.
मला आहे ना सगळं नाही आला बा.
हा, चेक करायचं बरोबर आहे.
सगळ्यांनी वरणी काढा उद्या काय झालं.
हा, चेक कर मग काय झालं बघू आपण मुर्द्या.
जुळणार नाही, जुळणार.
आपण ना काय झालं बघू, थांबा, काय झालं बघू आपण अर्जंट काढू.
बरं, मी घेतो, हे घेतो. हे काय हे हो?
कोणता चालेल, काय अडचण नाही. काय होत नाही दादा.
हो, कोणतं लागतंय बघा.
अहो, देणार ते प्रेमात देणार.
घेतो ना मी, थांबा एक मिनिट, सोडा मला.
ते पण एकच पिशवी देणार.
एक थांब, काय येणार?
हो, तुम्ही नका बोलू एक मिनिट, आमचं
ए, नाही नाही, हे धरा.
ओरडू नका.
नाही नाही,
अयो अयो.
मोठी सुई नाही जुळायची पाटील आपल्याला.
होय.
काय काय अडचण नाही, काय अडचण नाही.
जुळण काय नाही होत त्याला, नॉर्मल विषय, एवढं काय नाही. बांधा जरा खुर्ची त्याला.
पहिली स्टेप तर झाली हो आता.
इथं जुळून नाही कसं जुळलं बाई? जुळणार आहे, काय अडचण नाही, चला.
जुळणार ते करायचं.
इथं टाचणी सोडी.
मग
एवढं काय त्याला.
ते औषध जास्त चोळा माहिती त्याला टोचलं नाही पाहिजे.
मॅडमचा जाताना मॅडमचा सत्कार करावा लागेल बावड्याला सुई टोचवली म्हणजे लय मोठे अचिव्हमेंट झाली आता.
बोललं पाहिजे पोशाख जातो काय ना.
नाही नाही, घेऊ ना पोषण काय.
पोषक घेऊ ना, पोषकाला काय तो रक्तदान केलं पोषक आहे.
पोशाख पोशाख
चेक करा बरं पहिले.
आता झालं ना ना, तुम्हाला एक प्रशस्ती पत्र घे मंडळाकडून.
अयो, लय माझ्या डोक्याला गणगण झाली आता, काय सांगायचं.
पाहुणे यांना उठून पाहुणे यांनी बघा ते गेला
पाटील काय होते पण?
आपला परवडा नाही काढून पण.
ए तुषार,
हा, कर कर तिथं कर.
लय गणगण झाली भाऊ मला.
आता होय ना कमी तुला.
ए हसू नको, गप जरा.
बाब्या ते तर पाहिजे ना.
ते सहज म्हणतात भाऊ, येऊन दे त्याचा बीपी वाढ इकडं वरे भाऊ, त्याचे बीपी वाढून उगाच घेणे देणार.
एवढी काय नाही वाढत त्याचा बीपी.
जरा न्यार आई शपथ बरं का, नाही तर.
तेच सांगितलं.
ऐक ना, याला इथं हे नाही करता आलं, चालला माझ्या मला आनंद
हा बरोबर आहे.
खाली हात सपाट.
पाऊस मारायचं ना.
लय गणगणच होत.
काय ना काय इकडे बघ.
सनसेट ए, अरे मी घाबरतोय आधी, तर तुम्ही काय
<laughs>
ओय, काय लावलं?
ऐका नाही काय काय नाही, काय
अ, थांबा, लांब लांब थांबा, लांब एक मिनिट.
ए ए हसू नका, जुळणार ते.
बावडे बाबा.
करू डिरी आता काही इलाज नाही, पळता.
आलं का? आलं बाहेर आलं का?
तू डेअरिंग करू नको, आम्ही आहे तुझ्या मागे.
<laughs> हे बघा, बावडत बघायला किती जण आल्यात.
पावड्या तुला
<laughs>
हो मॅडम, मॅडम भाऊ.
फक्त बावडत बघायला आले एवढी जण.
ए, वही वौची आणा, वौची.
सावकाश.
पाण्याचा दावा केला बाबा.
ए, वौची आणा, बांधून ठेवते.
ऐक ना, बॉल दाब ना, बॉल दाब ना.
अगं बाया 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 बाया, बीपी लो झाला आधी, बीपी चेक करा ना माझा.
ऐक ना, बॉल दाब ना, फक्त बॉल दाब, काय नाही.
बावडे तू बघू नको बावडे त्याच्याकडे ऐक.
अरे ऐक ना.
घुसवतात माझ्या संग बोलता बोलता नाही गप तुम्ही.
दाबन रे, दाबन.
ए ए, दोनच मिनिटं.
दाबन ए,
तुम्ही ना ते औषध चांगलं लावा, सहज सुई गेली बाई लाडत.
हा.
संत्या अय.
ओय, आरडू नका.
अगं बाय बाय, दोन मिनिट थांबा, तुम्ही गडबड करू नका, मी सोय घेतो.
काय तुम्ही सगळे बाजूला, तुम्ही सगळे बाजूला,
अरे हा, तेच सांगतोय मी तुम्हाला.
ओय.
तुम्ही सगळे बाजूला, मी घेतो बरोबर.
हा.
हा, बरोबर द्या तुम्ही काय बोलू नका, शांत बसा.
अरे काहीच नाही ना.
नाव बिव काय विचारा.
हो, दोन मिनिट थांबा.
ओय, बाकीच्यांनी बोलू नका फक्त.
नाव काय विचारा, असं म्हणजे बोलता बोलता होते. वरच्या खिशात ठेव, वरच्या खिशात.
ओय मयूर, मेडिसिन काढून ठेव.
हो, दोन मिनिट थांबा, मी इकडे बघतो, मग लावा बरं तुम्ही.
अय थांब, सावकाश.
हो, ते लावा ना कापूस आणि औषध सहज जाईन राव जरा.
लावलंय ना.
होईन डोक्याला शिंगायचं.
आणि आता आहे ना तू तिकडे पाहायचं.
इकडे बघ बावड्या.
हो, तुम्ही लावत नाही काही लागलं
सिरियस हो, सिरियस.
सिरियस होतो.
ते- ओ, त्यांनी पटापट टाकला, लाद घातली बरं का एकदा.
काय होणार रे?
दोन मिनिटं.
दोन मिनिटं मी इकडे बघा, थांबा ना, तुम्ही नाही ना करू. डोक्याला गणगण झाली बाबा.
अय थांबा. अय बावड्या, ऐक ना एक मिनिट, ए, थांबा.
ऐक ना, बघू नको.
तू ना त्यांनी जर सुट वाचवली मग वळवळ नाही करायचं, वाकड तिकडे जाईन सांगतोय.
हा, नाही नाही.
नाही नाही बर का, सुई एकदा टोचली वाकड तिकडे करायचं बरं का अजिबात.
ए, दोन मिनिट.
तिकडे बघ ना, इकडे नको बघू. अरे इकडे बघ.
ए, दम जरा. ए, ऐक जरा दम.
ए, अरे तुम्ही सगळे शांत बसा ना.
एवढ्यांनी केली काय कोणी मेलंय का? येड्यावानी करू नको. हे फक्त हात आहे का त्या जामदार फक्त त्यांना एकदा शिर भेटली का मग
हा,
आणि त्याच्या पाय देऊन ठेव, पाय टाक.
आपण फक्त इथे रक्ताने तुला वाटण, बाकी काही नाही. चल
हो, तुम्ही एक मिनिट, तुम्ही नाही ते औषध त्याचे लावा बरं पहिले.
आंध्र लाव, आंध्र लाव डोळ्याला. आणि
लावा.
अहो
पहिले ए
ए, तसं नाही, त्या डोक्याला लावा.
बोललं कर चांगलं. ए, चेष्टा करू नको, चेष्टा नको करू.
ए
त्याचाच विषय नाही, मला ते सहन होत नाही म्हणून मी म्हणतोय. काय तुम्ही येते का रे?
हा दम जरा, हसायचा नाही विषय चालला इथं.
उद्योग काय आला करता?
दाबणी बोलले मोठं.
अय यार, चेष्टा नको करू.
तू आता तिकडे बघ.
ऐक ना, याच्याकच बघ, चल याच्याकच बघ. तुला एकदा तुझी भीती मरून जाईन बघ, त्याच्या भीती मरून जाईन तुझी.
नाही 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 नाही, माझ्या बघ चल.
चल, त्याने का मारायचा का माणूस तवा?
हा?
पाहिले काय बोलले करतो मला काय ना.
ए बापे पाल्या. ए नाही नाही, बोलले हे
अरे पुसावं लागतं ते.
हा पुसते.
पुसावं लागतंय पाल्या, पुसावं लागतं.
आणि ते एवढ्याने केलं काय कोण मेला का त्याच्यातलं? आणि त्याच्याकच बघ.
अरे भाऊ, मी येते, काय झालं तर.
हा, आणि त्याच्याकच बघ, चल त्याच्याकच बघ.
तुम्ही एवढा आरडाओरडा करीत आहे. हा,
हा थांब, चल, हा बघ त्याच्याकडे, चल.
संपलं नाही तो तू काय घेवाना नाही त्याला.
तर मजाक लावली का तुम्ही त्याची?
ए, दोन मिनिट थांब रे.
बावटाला बाजाराने करीत आहे.
आणि त्याची वर द्यायला लाव त्याला लगेच, नको डोक्याला शेण. नाही नाही, शंभर टक्के चांगलं आहे.
ओय, सुई सावकाश काढा.
आता हळूच काढा.
हा, हळूच काढा.
ए, हळूच काढ रे. खोल श्वास घे. खोल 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 श्वास घे.
काढली पण नाही अजून. खोल श्वास घ्या, काढलीच नाही. हा, हात करा फोल्ड.
हात फोल्ड कर.
हो गं बाय बाय, बरोबर.
काय नाही.
हे बघा खुर्च्या लावायचं काम चालले. बाबा ते लवकर आले आरतीला. कार्यक्रम बरं का आज मोठा, शिवाजी महाराजांचा कार्यक्रम मोठा. पवड ते आज पाऊस नाही यायचा. हे बघा उभं राहिलं काम सांगायला काहीतरी करायला.
महाराज की. म्हणायचं पाळण्याच्या हाती धरुणी दोर. टाळी टाळी. मी एका हाताने वाजवतो म्हणून तुम्ही एका हाताने वाजवू नका, दोन्ही हाताने टाळी वाजवा. पाळण्याचा हाती धरुणी दोर, माय बोलली तीन अक्षर.
हे पावभाजीचा कार्यक्रम आहे. जिलेबी आली नाही आम्हाला अजून. हे बघ कसं बेते, हे बघ कसं बेते.
काय कडे करायचं लाड्या
बघा हे नवीन वाजता ते पावभाजीचं नियोजन आहे.
कडक करा, दोन कडक करा जरा. आवडत लागला पाहिजे
स्वतः वाजतात.
थोडं कडक करा, करा करा.